ही पहिली लाईन आहे ना, ही संपूर्ण शंभरपर्यंत होते.
हां, शंभर रुपयामध्ये.
शंभर शंभर रुपये.
अच्छा, म्हणजे हे सगळे हार आपल्याला हंड्रेडमध्ये भेटणार.
हंड्रेड पर्सेंट
अच्छा, ही पण हंड्रेडमध्येच आहे का?
हंड्रेडमध्ये. हा,
स्वभाव इतका सुंदर दिसेल घातल्यावर. या प्रकारचे ह्याच्यात आपल्याला स्टोन दिसत आहेत.
नऊशे ज्या आहे ते तुम्हाला साडेसातशे पर्यंत भेटणार आहे. वेगवेगळे डिझाईन आहेत, तुम्ही बघू शकता.
ओके. हम्म हेच कसे स्टार्ट होते?
नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. आज आपण आलो आहोत दादर West rich creation imitation jewellery ह्या शॉपमध्ये. सो ह्या शॉपमध्ये आपण बघणार आहोत हंड्रेड रुपीज पासून नेकलेस. बघा, इथे सेल नेहमीच चालू असतो. हंड्रेड अँड टू हंड्रेडच्या कॉस्टमध्ये इथे आपण नेकलेस पाहणार आहोत. सो इथे यायचं असेल तर बघा, समोरच आयडियल शॉप आहे, तिथूनच सरळ चालत इथे यायचं आहे.
नमस्कार दादा.
नमस्ते.
सो तुमच्या शॉपचं नाव सांगा ना.
Rich creation.
Rich creation. So इथे आता आम्ही इमिटेशन जी ज्वेलरी पाहिली आहे ती स्टा सेलमध्ये रेग्युलरच सेलमध्ये असते का?
हा, रेग्युलरमध्ये सेलमध्ये असतो.
अच्छा, आणि स्टार्टिंग काय आहे मग याची?
सव शंभरपासून स्टार्टिंग आहे, स्टार्टिंग आहे.
शंभरपासून स्टार्टिंग. शंभर रुपयापासून कोणते नेकलेस स्टार्ट होत आहेत ते सांगाल का?
हे आमचे हे बघा, ही पहिली लाईन आहे ना, ही संपूर्ण शंभरपर्यंत होते.
हां,
ही दुसरी,
बरं, हे कशात आहेत जी आपल्या पहिली लाईन जी बघतोय
हा हा पहिली लाईन
ही सगळी शंभर रुपयामध्ये आहे.
शंभर शंभर रुपये.
म्हणजे ह्याच्यात आपण मोत्याचे पण बघतोय, मोत्यामध्येच आहेत ना मोस्टली?
मोत्यामध्ये आहे, डायमंडमध्ये आहे.
अच्छा, डायमंडमध्ये कोणते आहेत? अच्छा, हे डायमंडमध्ये आहे.
हा,
सो हे आणि इथे जे आपल्याला सगळी लाईन दिली.
हे लक्ष्मी हार आहे, लक्ष्मी हार आहे.
अच्छा, हां, आणि हे
हे तर बरंच राणी हार वगैरे सगळं असं मिक्स आहे सगळं.
अच्छा, म्हणजे हे सगळे हार आपल्याला हंड्रेडमध्ये भेटणार.
Hundred percent
okay, म्हणजे ही फर्स्ट लाईन आपण हंड्रेडमध्ये आहे.
hundred. Second second line पण हंड्रेड हंड्रेडमध्ये.
अच्छा, ही पण हंड्रेडमध्येच आहे का?
हा,
मग ह्याच्यात अच्छा, हे वेगवेगळ्या डिझाईनचे हे बीड्समध्ये बघा हे सगळे दिसत आहेत आपल्याला.
वेगवेगळ्या डिझाईन.
हे डिझाईनमध्ये आपल्याला नेकलेस दिसत आहे.
हा चंदनसारखा आहे.
अच्छा, हा बा चोकरमध्ये आपल्याला दिसतोय जो तुम्हाला फक्त हंड्रेडमध्ये भेटतोय. हे बघा, खूप सुंदर डिझाईन आहे. म्हणजे आपण असं रेग्युलर कुठे जात असू फंक्शनला वगैरे तर हे छान आहेत अगदी. हे बघा, वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे आपल्याला इथे नेकलेस दिसत आहेत जे फक्त शंभर रुपयापासून स्टार्ट होत आहेत. हे बघा, वा, खूप सुंदर झाला.
हा, शंभर रुपये,
सो हे सगळे नेकलेस आपल्याला शंभर रुपयामध्ये मिळत आहेत. हे बघा, डिझाईन अतिशय छान आहे. सिंगल पेंडंटमध्ये जर मोत्याचा नेकलेस हवा असेल तर तोही तुम्हाला हा फक्त शंभर रुपयामध्ये भेटतोय.
पण शंभरमध्ये.
हा, हे बघा, वेगळे आपल्याला बीड्स दिसत आहेत ह्याच्यात, हे पण तुम्हाला शंभर मध्ये भेटतील.
हा दीडशेचा आहे. हा दीड
कोणता?
वा, सो हा बघा, हा फक्त वन फिफ्टीमध्ये तुम्हाला येणार.
हा दीडशे रुपये. हे लाईन सगळे वन फिफ्टी.
वा, सो हे सगळे जे नेकलेस तुम्हाला दिसत आहेत हे वन फिफ्टीमध्ये फक्त मिळतील. हे बघा, ह्याच्यात पण खूप सुंदर सुंदर नेकलेस आहेत, खूप छान माळ आहेत.
हे बघा,
हे बघा, वा, खूप सुंदर डिझाईन आहे. हे वन फिफ्टीला तुम्हाला येतील. सो कोणाला जरा गिफ्ट द्यायचं असेल तरी हे खूप छान आहे, किंवा कुठच्या फंक्शनला जायचं असेल तरी मस्त आहे.
हे बघा.
सो फक्त वन फिफ्टीमध्ये हे तुम्हाला नेकलेस येतील. हे पेंडंट कशात आहे? मेटलमध्ये आहे का?
हा मीटर
सो हे बघा, मेटलमध्ये आहे. मेटलमध्ये तुम्ही डिझाईन खूप सुंदर आहेत आणि हे फक्त तुम्हाला दीडशे रुपयात मिळते.
हे दोन टू हंड्रेड.
कोणते?
हो,
हे ऑक्सिडाईजमध्ये आहे ना?
टू हंड्रेड. हा
हे बघा, हे ऑक्सिडाईजमध्ये ही डिझाईन आहे जी तुम्हाला फक्त दोनशे रुपयामध्ये मिळते. हे बघा, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये हे नेकलेस दिसत आहेत जे दोनशे रुपयामध्ये येत आहेत. वा, खूप सुंदर.
हा बघा, हा बी दोनशे रुपये.
वा वा, हा बघा, ह्याच्यात वेगळे वेगळे मणी पण आपल्याला दिसत आहेत, स्टोन दिसत आहेत.
दोन दिसतो.
हो, खूप सुंदर, खूप सुंदर.
हा बघा, हा टू हंड्रेड.
वा, स्वभाव इतका सुंदर दिसेल घातल्यावर, खूप सुंदर.
हा बघा,
अरे वा, हे बघा, मोती आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ह्याच्यात आपल्याला स्टोन दिसत आहेत जे तुम्हाला फक्त दोनशे रुपये देते. हा वा, राजाहार का?
राजा आला, राजा.
राजाहार बोलतात, दादा बोलतात हे राजाहार आहे. हा पण तुम्हाला दोनशे रुपये देतोय. खूप सुंदर दिसतोय हा.
हा बघा, हा बी दोनशे रुपये.
वा वा वा, हा पण मेटलमध्ये आहे ना थोडा.
हा मीटर.
हे पेंडंट जे आहे ते मेटलमध्ये आहे.
हा पण
ह्याचं बघा, सुंदर पेंडंट दिसतंय जे मेटलमध्ये आणि हे सगळे तुम्हाला मणी दिसतंय. सो हा दोनशे रुपयामध्ये येतोय.
हा पण पण होतो
वा, हा पण किती छान पेंडंट आहे बघा. आणि वरती ही अशी माळ येते. सो पेंडंटवर ठरतं ह्याची किंमत किती असेल ते.
Two hundred.
वा, हा बघा तन्मणी, ह्याच्यात आपल्याला डायमंडमध्ये हा. वा वा, खूप सुंदर. हा पण दोनशेला भेटेल.
हा ते कानात पन्नास.
सो हे अच्छा, कोणतेही इयरिंग कोणतेही घेतले ते?
कोणतंही घ्या येईल. हा कोणतंही.
अच्छा, हे बघा, ह्या हारावर सूट असे कोणतेही इयरिंग तुम्ही घेतलात, एक हंड्रेड रुपीजचा हार आणि ह्याच्यावर हे पन्नास रुपयाचे. कोणती डिझाईन जर तुम्हाला आवडत असेल तर ती तुम्हाला हे प्रत्येक इयरिंग तुम्हाला फं फक्त फिफ्टी रुपीजमध्ये मिळते. कोण वा, कोणत्या आहे बघा, सगळ्या प्रकारचे आपल्याला इथे कुड्या पण दिसत आहेत, थोडेसे झुमके टाईप पण दिसत आहेत.
हे वन हंड्रेड.
या सगळ्याची किंमत तुम्हाला पन्नास रुपये आहे. बघा झुमके हे शंभर रुपयामध्ये तुम्हाला दिसत आहेत आणि हे बघा हे पन्नास रुपयामध्ये मिळत आहे, फक्त पन्नास ऑक्सिडाइज मध्ये आहेत ते. हा काय आहे?
हा गजरा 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 वेणी.
अच्छा, हे बघा. सो हेअरस्टाईल जेव्हा आपण केसाची करतो तर त्या हेअरस्टाईलमध्ये हे लावण्यासाठी हा गजरा आहे मोत्यांचा, तो तुम्ही अगदी तुमच्या केसाला व्यवस्थित लावू शकता आणि याची किंमत फक्त पन्नास रुपये दादाच्या म्हणण्यानुसार.
पन्नास रुपये.
सो हा पन्नास रुपयाला भेटतोय. आज अजून कोणती? हा पण गजराच ना?
हां गजरा.
सो गजरा हा पण.
हम्म.
हे एक माळ आहे का बघा, हे पण नेकलेसच आहे.
हां
हे कितीला?
हा नेकलेस सारखे राहतो शंभर.
शंभर रुपयाला. सो असे नेकलेस तुम्हाला शंभर मिळेल. ह्याला गजरा बोलतात, जो आपण हेअरस्टाईल केल्यावर केसाभोवती आपण लावू शकतो. हा पन्नास मध्ये भेटतोय. हे बघा.
हे सगळे पन्नास रुपये.
अच्छा, हे जे ऑक्सिडाइज मध्ये दागिने आहेत, बाकीचे गोल्ड मध्ये दिसत आहेत, मोत्यामध्ये दिसत आहेत, तर ह्याची किंमत फक्त पन्नास रुपये आहे.
पन्नास
हे केसात घालायला फुलं आहेत की कशी आहेत?
पन्नास.
पन्नास रुपयाला एक फुल पन्नास ना?
हां, एक रुपये.
एक फुल पन्नास. आणि ते ऑक्सिडाइजचे नेकलेस आहेत का?
हां, ते नेकलेस आहे, ते पण पन्नास.
ते कसे? ते पण पन्नासला आहे. वा, खूप सगळे सुंदर आपल्याला पन्नास रुपयापासून स्टार्ट होत आहेत हे सगळे नेकलेस आपल्याला दिसत आहेत, कानातले दिसत आहेत. खूप सुंदर. ॲड्रेस
दादर वेस्ट आहे. दा वेस्ट हां.
दादर वेस्ट, छबिलदासची
हां, सुविधा. हा अपना श्रीकृष्ण वडापावच्या सामने.
श्रीकृष्ण वडापावच्या समोर.
हा, सामने गल्लीत गल्ली गल्ली गल्ली.
अच्छा अच्छा. सो आपला ॲड्रेस आहे दादर वेस्ट, श्रीकृष्ण वडापावच्या अगदी समोरच्या गल्लीत हे रिच क्रिएशन शॉप आहे इमिटेशन ज्वेलरीचं. सो अगदी पन्नास रुपयापासून स्टार्ट तुम्हाला इथे ज्वेलरी मिळते. खूप सुंदर सुंदर हार आहे. सो हे बघा, आपल्याला जर मंगळसूत्र हवी असतील वेगवेगळ्या प्रकारची, ती यांच्याकडे उपलब्ध आहेत. ती साडेतीनशे पासून स्टार्ट आहेत. हे बघा, स्टार्ट साडेतीनशे आहे ना ताई?
हो, साडेतीनशे पासून.
आणि ह्या कुड्या कशा आहेत?
चाळीसवाले आहेत आणि पन्नासवाले आहेत.
वा, हे बघा कुड्यांची डिझाईन बघा किती सुंदर आहे. हे तुम्हाला फक्त फॉर्टी रुपीजमध्ये भेटतील. आणि फिफ्टी फिफ्टीला कोणते आहेत?
जे तुम्ही खाली हे केलात ना ते ते फिफ्टीचे आहेत आणि
ह्या गुला गुलाबाच्या पाकळ्यांच्या आहेत त्या, ह्या फिफ्टीला आणि ह्या वरती आहेत त्या चाळीसला.
हां, चाळीसला
किती सुंदर आहे. आज फक्त चाळीस रुपयामध्ये तुम्हाला हे कानातले भेटतात. खूप मस्त ऑफरमध्ये आहेत ना हे?
ऑफरमध्ये आहे. साडेआठशेचं आहे, साडेसहाशेपर्यंत भेटणार आहे.
हां हां,
सा नऊ साडेनऊशे जे आहे ते तुम्हाला साडेसातशेपर्यंत भेटणार आहे. तसे वेगवेगळ्या डिझाईन आहेत, तुम्ही बघू शकता.
ओके. हम्म हम्म. खूप सुंदर डिझाईन, खूप छान आहे. पेंडंट पण खूप छान आहे.
खूप सुंदर. आणि हे झुमकाची प्राइस काय आहे?
झुमक्याची प्राईस वेगवेगळी आहे मॅडम.
हम्म.
तीनशेपासून आहे.
तीनशेपासून स्टार्ट आहे.
हां, त्याच्यामध्ये गोल्ड मोत्याचे आहेत.
वा, छान डिझाईन आहे.
असे गोल्डनमध्ये कोणाला पाहिजे असेल तर गोल्डनमध्ये आहेत.
Okay okay.
Silver, golden असे ह्या सगळे मिक्स आहेत.
हे ऑक्सिडाईजमध्ये आहेत ना?
हां,
ह्याची काय प्राइस आहे?
त्याची वेगवेगळी प्राईज आहे मॅडम.
हेच कसे स्टार्ट होते? गोल्ड.
नेकलेस वेगवेगळ्या ह्याचे आहेत. मायक्रो आहे, वन ग्रॅम प्लेटिंगचे आहेत, वेगवेगळ्या ह्याच्या आहेत.
अच्छा, वेगवेगळ्या ह्याच्या. मायक्रो वन ग्रॅम प्लेटमध्ये पण नेकलेस या शॉपमध्ये तुम्हाला भेटतील रिच क्रिएशनमध्ये. वा. सो तुम्हाला मोत्याच्या दागिने जर घालायची आवड असेल तर खास चिंचपेट्या इथे यांनी ठेवलेल्या आहेत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. काय प्राइस आहे?
साडे टू फिफ्टीपासून आहे.
किती?
To fifty
so to फिफ्टीपासून स्टार्ट होते चिंचपेटीची. वा, खूप सुंदर.
आहे.
ही सगळी, अरे वा.
हां, ती सगळी ऑफिसमध्ये आहे.
सो हे आहे रिच क्रिएशनमध्ये ज्या ज्या महिला काम करतात त्यांनी हे बघा इथे मस्त फोटो सेशन केलेलं आहे. ह्या मॅडम आहेत त्या सपना गावडे मॅडम, स्वतःची कंपनी आहे आणि हे जे सगळे आपल्याला प्रोडक्ट देत आहेत ते त्यांनी स्वतः रेडी केलेले आहेत किंवा त्याची डिझाईन त्या बनवतात आणि त्यानंतर ह्या रेडी केल्या जातात आणि आपल्याला मार्केटमध्ये विकण्यासाठी येतात. सो खूप छान, सुंदर. सो आता आपण पाहिलं रिच क्रिएशनमध्ये इमिटेशन ज्वेलरी जे आहेत ते अगदी फिफ्टी रुपयापासून स्टार्ट होत आहेत. इतके सुंदर दागिने, छान डिझाईन आहेत आणि सपना मॅडम आहेत त्या स्वतः इथे डिझाईन करून आपल्याला त्या रेडी सुंदर सुंदर डिझाईन आणि अफोर्डेबल प्राईजमध्ये देत आहेत. सो प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. Thank you very much.